नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा केवल मंचेकर पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. तर कसे आहेत, बरे आहेत ना सगळे? तर आता जवळजवळ एक महिना झाला आपण ब्लॉग केला नाही, कुठे गेलो नाही, कामाच्या धावपळीत कुठे जाता येत नाही आपल्याला. तर सगळे मित्रमंडळी बोलले की अरे केवल आता एक महिना झाला, काय कर प्लॅन, कर प्लॅन. तर फायनली आपला प्लॅन झालेला आहे आणि आता आपण सगळे चाललेलो आहोत. तर आता आपण जात आहोत धोडपगडला. धोडपगड हा महाराष्ट्राचा सेकंड हायेस्ट फोर्ट आहे. आता मी आणि आकाश आम्ही दोघं काळबादेवीवरनं निघालोय, त्याला मी घ्यायला आलो सकाळी. आता वाजले 4 वाजले सकाळचे. आता आम्ही इथून निघत आहोत. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आपण.
नाशिक जिल्ह्यातून जाणारी डोंगररांग म्हणजेच सातमाळा रांग होय. सातमाळा रांग म्हणजेच गिरिदुर्गाची साखळी. या गिरिदुर्गाच्या साखळीत जो उंच दिसणारा किल्ला म्हणजे धोडपगड. धोडपगड हा मुंबईपासून 255 आणि पुण्यापासून 270 किलोमीटर आहे.
मित्रांनो, आता आपण कसारा घाटच्या इकडे पोहोचलेलो आहोत. आता इकडे आपण चाय नाश्ता करूया आणि नंतर पुढच्या मार्गाकडे निघून जाऊया. मित्रांनो, आता आपण धोडंबे गावात पोहोचलेलो आहोत. धोडंबे गावचे वटेश्वर प्रसन्न मंदिर आहे, माझ्या मागे आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इकडे दर्शन घेऊया आणि नंतर हट्टी गावात जाऊ आणि जेवणाचं वगैरे तिकडे बघूया कसं काय. आणि जेवण वगैरे मग आपण 3-3:30 पर्यंत चढाई चालू करूया. बघू शकता हे त्याचा स्तंभ आहे. डाव्या हाताला नंदी महाराज बघायला भेटतात आणि त्यांच्या पुढे शिवलिंग बघायला भेटते छोटीशी. त्यांच्या पुढे परत नंदी महाराज बघायला भेटतात आपल्याला. आणि इकडे देवीचे मंदिर आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इथे पण एक प्रतिमा आहे देवाची. आणि इकडे अशा पायऱ्या आहेत. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला की आपल्याला शिवलिंग बघायला भेटते. मंदिराचं बांधकाम बघू शकता.
पूर्ण जुनं बांधकाम आहे. इथे गणपती बाप्पाची आपल्याला प्रतिमा बघायला भेटते आणि श्री दत्तदेवांची मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटते. आणि समोरच आपल्याला श्री वटेश्वर महाराज यांची मूर्ती बघायला भेटते आणि इकडे खाली शिवलिंग बघायला भेटते. वरचं बांधकाम बघू शकता. तर आता आम्ही इथे दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. आता आपण हट्टी गावात जाऊया. हट्टी गावात आता आपण जेवणाचं वगैरे बघूया, तिथे जेवणाला काय व्यवस्था आपली होते काय, कशी काय. तर मग तिथे जेवण वगैरे करू, थोडं अर्धा पाऊण तास थोडा बसू, विश्रांती करू आणि 3:30 पर्यंत आपण चढाई चालू करूया. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही हट्टी गावात पोचलेलो आहोत. हट्टी गावात आता जे आम्ही जेवणाचं बघत होतो, काल एकाला कॉन्टॅक्ट केला तर तो आम्हाला बोलला की मी इकडे नाही, मी नांदेडला चाललोय. तर मग आता आम्ही बोललो की चला गावातच बघूया. तर मग आता इथे जे हट्टी गावाची जी शाळा आहे, इंग्लिश माध्यमाची शाळा आहे गावात, त्या गावाच्या बरोबर समोर इथे एक घर आहे. त्यांना आम्ही विचारलं की जेवणाचं वगैरे काय होऊ शकतं का, तर ते बोलले की हो होऊ शकतं. आता आम्ही ऑन the spot त्यांना जेवणाचं हे करतोय, आग्रह केला त्यांच्याकडे, कारण की आता आम्हाला 3:30 वाजता चढायचं आहे वरती. तर मग ते बोलले की होऊ शकतं. तर ते आम्हाला पिठला भाकर, डाळ भात वगैरे चांगला 150 रुपयामध्ये ते आम्हाला जेवण देतात, पोटभर जेवण देतात. तर त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तर तुम्ही इकडे कधी आलात तर तुम्ही त्यांना व्हिजिट करा. तर खरंच खूप चांगले आहेत बोलायला वगैरे, त्यांची सर्व्हिस वगैरे खूप चांगली आहे. तर तुम्ही शाळेच्या बरोबर समोरच तुम्ही बघू शकता, माझ्या मागे त्यांचं घर आहे बघा. हे बघा, असं जाळी वगैरे लावले. मित्रांनो, आता वाजलेत 4:30 वाजलेत. आता चढाई आता आम्ही चालू करतो. आता इथे जेवलो वगैरे, तुम्हाला मी सांगितलं इकडे जे जेवण वगैरे खूप अप्रतिम त्यांनी जेवण वगैरे दिलं आम्हाला. तर आता आम्ही इथून चालू करतो. इथे मारुतीचं नवीन मंदिर आहे, तिथूनच रस्ता आहे. तर मग त्या रस्त्याच्या मार्गाने आता आपण जाऊया. चला मित्रांनो, तुम्ही ह्या वाटेने आलात गाडी घेऊन की लगेच हा उजव्या हाताला रस्ता लागतो, ते उजव्या हाताचा रस्ता पकडून आपल्याला जायचं आहे. आम्ही इकडे जेवणासाठी पुढे आलेलो. मित्रांनो, हे धोडपगडचं पर्यटक हे आहे, निसर्ग पर्यटक केंद्र हट्टी गाव धोडपगड. हा वरती गेट आहे आणि डावीकडे त्याच्या एक वाट जाते, तर ह्या वाटेने आपल्याला जायचं आहे. कच्चा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आता 5 ते 10 मिनिटाच्या चालत पुढे आलो आपण, तर समोर आपल्याला हनुमानाचं मंदिर दिसतंय. आज हनुमान जयंती आहे, त्यानिमित्त आपल्या हनुमान भगवानचं दर्शन पण झालं आणि आपण आता इथे दर्शन घेऊन वरती जाऊया. हो, हनुमानाचं मंदिर, ते भगवंत चूल पण पेटवले. हो. मित्रांनो, इथं आपण दर्शन केलं आणि तसंच उजव्या हाताला ही वाट वरती जाते, तर आपण जाऊया आता वरती.
थोडंसं वरती चालत आलो, डाव्या हाताला आपल्याला गणेश टाकं भेटतं. बघू शकता, पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण इकडं वाहतं पाणी आहे, इथून तुम्ही पाणी भरू शकता. इकडे आहे ती वस्ती आहे, आपण सकाळी जाऊया त्या वस्तीकडे. आणखी आता आपल्याला वाजले 6:30 वाजलेत वरती येईपर्यंत. आणि हा आहे धोडपगडचा बोर्ड आहे इथे. मित्रांनो, आता आपण वरती जाऊया, आणखी आपल्याला वरती 6:30 झालेत आता, इथेच वरती पोचायचं आपल्याला. आणि सकाळी आपण जेव्हा येऊ खाली तेव्हा विहीर बघू. हे बघा, इकडे दगडांमध्ये कोरलेले काही नक्षीकाम आहेत. मित्रांनो, दगडा दगडाची वाट आहे आणि इकडे आहे शिडी आहे आणि ह्या बाजूला रेलिंग दिसते, तिकडे पण जाऊया आपण. मित्रांनो, बघू शकता सह्याद्रीचा नजारा. चंद्र उगवला आहे समोर,
चंद्र बाहेर आला.
आणि ही शिडी आपल्याला लागलेली आता.
मित्रांनो, धोडपगड हा महाराष्ट्राचा सेकंड हायेस्ट पॉईंट आहे आणि ह्याची उंची 4829 फीट आहे.
बघा मित्रांनो, रस्ता चुकलोय, आता परत मागे जातोय. दुसरीकडून वाट आहे अशी, कारण की ही वाट आम्हाला दुसरीकडेच नेते. आता परत आता आम्ही मागे चाललोय रस्ता चुकल्यामुळे आणि होत आला अंधार. चला मित्रांनो, परत मागे जाऊया आणि तिकडून चढायचा प्रयत्न करूया. चला मित्रांनो, इकडून तुम्ही खालून आलात की तुम्हाला समोर बुरुज दिसेल, त्या बुरुजाकडे जावा. उजव्या हाताला तुम्हाला इकडे रेलिंग दिसेल, त्या साईडला जाऊ नका, ती वाट तुम्हाला खालच्या बाजूला नेते. या बाजूला वरच्या बाजूला चला. इकडे बघा, इथे गुहा आहे अशी आणि त्या उजव्या हाताला वाट आहे जाते. फायनली आम्ही गोव्यात पोचलो आणि इकडे आता आम्ही टेंट वगैरे मागे लावलेत. तुम्हाला दाखवतो, टेंट वगैरे मागे लावलेत. आणि आता इकडे जेवणाची तयारी करतो आहे आकाश आपला, जेवणाची तयारी करतो. आणि आता आपण आपल्याला काही स्पॉट बघता आले नाही, कारण की आपल्याला लेट झालं, वरती पोचता पोचता आपण वाट पण चुकलेलो. तर मग आता आपण जेवूया आणि थोडं मग बसू वगैरे, थोडं रिलॅक्स करू आणि त्याच्यानंतर मॉर्निंगला लवकर पहाटे उठू आणि मग आपण एक्सप्लोअर करू पुरा. म्हणजे इथे गुहा आहेत त्या, वापस इथे एक मंदिर आहे देवीचं. नाही बघा, त्या गुहेत टेंट लावलेले आहेत आणि इकडे आपलं जेवण वगैरे बनतोय. भात झालेला आहे, डाळ आणि भाजी बनते आणि इकडे मागे देवीचं मंदिर आहे आणि तिकडेच त्याच्या मागे पाण्याचा टाका आहे. तर आता आपण जेवण वगैरे बनवूया, तर जेवायला घेऊया.
सुप्रभात मित्रांनो, आता वाजले सकाळचे 5 वाजलेत आणि आता सगळे आम्ही उठलेलो आहोत आणि आता आम्ही चाय वगैरे बनवले. अंधार आहे, अजून उजेडला नाही. तर मग आता सकाळी जसं उजेडेल तसं मग आपण पुढचं जे पॉईंट आहेत वगैरे आपले ते एक एक बघू. चला मित्रांनो, जरा चाय वगैरे पिऊया आणि मग भेटूया.
काल रात्री आपण इकडे स्टे केलेला. हे अशी गुहा आहे इकडे. इकडे आतमध्ये पण एक गुहा आहे, इकडे पण स्टे करू शकता. आणि इकडे समोरच देवीचं मंदिर आहे, सध्या बंद आहे द्वार त्याचा, आणि बाहेर असं त्रिशूल आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बाहेर जाऊया.
आणि इकडे काल आम्ही बॉनफायर केलेलं. आणि हा बघा सह्याद्री सकाळची, समोर सूर्यनारायण आहे. तर आता आपण व्ह्यू पॉईंट बघूया आणि नंतरला मग आपण एक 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 पॉईंट बघूया, कारण की आपलं काल रात्री काल संध्याकाळी आपल्याला येता येता काळोख झाला, त्यामुळे शूट करता आला नाही. इकडून पण देवीचं मंदिर दिसतं. आणि इकडे पिण्याचं पाणी आहे आणि ते खाली आहे, त्याच्यामुळे ते जो हे आहे पाणी काढणं ते इथे ठेवलेलं आहे. आणि इकडे समोर शिवलिंग आहे आणि नंदी महाराज आहेत. चला मित्रांनो आता पुढे जाऊया. जो मेन इकडून वरतून पण रस्ता आहे, काल रात्री आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला वरून पण, आणि इकडून खालून पण आहे. इकडे साईडला रेलिंग लावले जेणेकरून सपोर्ट की आपण कोण पडू नये वगैरे तिथून. मित्रांनो फायनली आपण पोचलेलो आहोत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजाश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीमंत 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 श्री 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 धर्मवीर संभाजी महाराज की जय.
नमः पार्वती पते.
हर हर
हर हर जय श्रीराम, जय श्रीराम.
महादेव.
मित्रांनो आता आपण व्ह्यू पॉईंट वरनं आता परत जाऊया, जिकडे स्टे वगैरे केलं मंदिर आहे तिकडे आता परत जाऊया. चला इकडे पाण्याचं हे आहे टाका आहे, सकाळी बघितलं ते. आणि इथे देवीचं मंदिर आपण स्टे केलेलं.
इकडे पण एक गुहा आहे. मित्रांनो, थोडंसं पुढे आलो की आपल्याला पाण्याचे टाके बघायला भेटतात दोन. तसंच थोडंसं पुढे आलो की आपल्याला लगेच एक गुहा बघायला भेटते. मित्रांनो, हा बघा, इथे एक राजवाडा आहे, इकडे एक वाडा आहे. फक्त याची जो जोता बोलतात ना तो आहे, भिंत सगळे नष्ट झालेले आहे. तर आपण उजवीकडच्या राजवाड्याकडे जाऊया पहिला. हा इकडे वाडा आहे, त्याच्या खाली बरोबर हे इथे टाकी आहे पाण्याची. थोडंसं पाणी आपल्याला बघायला भेटतं असं. तसंच त्याच्या पुढे आलो की आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं भेटतं. ही सुकलेली आहे, याच्यात पाणी नाही सध्या. आता आपण वाड्याकडे जाऊया. मित्रांनो, वाड्याची भिंत तुम्ही बघू शकता. आणि इकडे त्याच्या समोर, द्वारच्या समोर एक रूमसारखं आहे. हो. आणि इकडे अशी भिंतीत देवली आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. बघा मित्रांनो, इकडे अशी खिडकी केलेली आहे.
आणि इथे एक देवली आहे दिवा वगैरे ठेवायला, आणि समोर एक देवली आहे आणि त्याच्यावरती एक खिडकी आहे. चला तर जाऊया आपण बाहेर. मित्रांनो, इकडे कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि खाली तुम्ही बघू शकता तटबंदी दिसते आपल्याला गडाची. आता थोडी नष्ट झाले पण थोड्या प्रकारात आपल्याला बघायला भेटतं. आणि पुरा दगडा दगडांची इकडे वाट आहे असं.
दगडामध्ये.
आणि इकडे आलात इकडे आपल्याला द्वार बघायला भेटतो. तर इकडे हा रस्ता वरती द्वारच्या वरती जातो आणि हा रस्ता खाली द्वारकडे जातो. आपण खाली जाऊया. हे आपण आता द्वारकडे आलोय. आणि इकडे सुरक्षा चौकी आहे, जे मावळे पहारेकरी होते त्यांना विश्रांती करण्यासाठी. आणि इकडे दिवा वगैरे लावण्यासाठी हे बघा, कातळा जसं कोरीव काम केलं आहे. मित्रांनो, हे द्वारच्या खाली तुम्ही बघू शकता नक्षीकाम केलं ते. आणि हा द्वार आहे.
हे पारसी याच्यामध्ये लिहिलंय आणि हा किल्ला स्वराज्य आहे, पण स्वराज्यामध्ये नव्हता.
आणि हे हां,
ट्रान्सलेट केलंय पण ते काय
हे
आणि तुम्ही इकडे बघू शकता द्वारच्या खाली जर आलात तर इथे शिलालेख आहे,
पारशी भाषा,
पारशी भाषेत आहे हे. तर
उर्दू उर्दू
इकडे एक आहे आणि समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता तिथे आता लोकांनी नावं वगैरे त्याच्यावर लिहून ठेवले.
नाव येऊन वाट लावली यांची. अशा लोकांना.
चला आपण थोडं खाली जाऊया. बघा मित्रांनो, इथे अशी गुफा आहे. हा, हे अशी इथे तटबंदी आहे मित्रांनो, बुरुज आहे बुरुज. हा मित्रांनो, इथे एक बुरुज आहे आणि इकडे एक बुरुज आहे. मित्रांनो, तुम्ही इथून खालून आलात की नंतर उजव्या साईड डाव्या हाताला वाट जाते, त्या वाटकडे जाऊ नका, सरळ वरती या. इथे या बुरुजाकडे, या दोन बुरुजच्या आतमधून रस्ता आहे वरती जाण्यासाठी. हो मित्रांनो, हा इकडे वरती जायचं हे आहे आणि इकडे डाव्या हाताला हे रेलिंग बघायला भेटतं आपल्याला. तर तिकडे आपण आलो, इकडे विहीर आहे, हे आपण जाऊया खाली. मित्रांनो, हे बघा,
मला नाही ते दम झालं ते श्वास नाही घेत.
नक्षीकाम केले जे दगडांमध्ये.
पाणी
इकडे देवली आहे
हा वरती
तुला घाबरवली पाहिजे.
दोन्ही बाजूला
पेशवाकालीन विहीर.
आणि वरती जो बांधकाम केलं आहे ते तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे ती विहीर, पेशवाकालीन विहीर म्हणतात तिला. स्ट्रक्चर बघा तुम्ही जे बांधकाम केलं आहे.
नाही, तो कट करतो बाबा, आपल्याला दाखवणार नाही बाबा, कट करतो तो. आणि काय बोलतो, आपण गेल्यावर त्याला दाखवायचा बोलतो, तो कट करतो मी तेवढा पार्ट.
पाणी खूप गढूळ आहे मित्रांनो, खूप गढूळ आहे मित्रांनो पाणी.
तो कट टाकतो.
हे बघा जे नक्षीकाम केले तुम्ही बाजूच्या भिंतींवर पण बघू शकता.
पावसाळ्यात मजा येते पोहायला, पाणी फुल भरल्यावर.
रस्त्याच्या इकडून आपण आलो, त्यानंतर आपल्याला इथे छोटीशी अशी शिवलिंग बघायला भेटते आणि नंदी महाराज भेटतात असं. आणि इथे आपला भगवा झेंडा फडकतोय आणि देवीची अशी प्रतिमा आहे तिथे. चला आपण जाऊया आता पुढे. झेंडा फडकतोय तिथे मारुतीचं मंदिर बघायला भेटतं मित्रांनो आपल्याला. आता आपण जाऊया महादरवाजाकडे. मित्रांनो आपल्याला समोर महादरवाजा दिसतोय आणि तटबंदी बघू शकता तुम्ही. थोडं तुटलेलं आहे तिथं थोडं महादरवाजाचं. आता आपण आत प्रवेश करूया. आणि इकडे तुम्ही बघू शकता शिलालेख आहे आणि दगडांवरती जे नक्षीकाम केलं आहे ते पण आपल्याला बघायला भेटतं. आणि इकडे जे मशाल वगैरे लावायला असं केलेलं आहे. चला आता आपण जाऊया पुढे. मित्रांनो इकडे आलो की डाव्या हाताला आपल्याला हे दगडाचं हे पात्र बघायला भेटतं, दगडामध्ये बनवलेलं.
इकडनं पण एक वाट आहे ना.
आणि इथे हनुमानाचं मंदिर बघायला भेटतं, बघू शकता. आणि इकडे डाव्या हाताला अशी खोदलेली विहीर आहे. पाणी एकदम म्हणजे नायच्या ह्याच्यात आहे, पाणी त्यात नाही आहे. ही अशी पायऱ्याच खाली जायला आणि इकडं असं वरती झाडे त्याच्यावर टाकून ठेवले, जेणेकरून वरून कोण त्याच्यात पडू नये म्हणून. चला मित्रांनो, जाऊया पुढे आपण. त्या मंदिराच्या इथून पुढे आलो की इकडे आपल्याला डाव्या हाताला वस्ती बघायला भेटते. इकडे लोक राहायची, आता सध्या नाही राहत. तुम्ही बघू शकता. आणि इथल्या या वस्तीत लोकांच्या म्हणजे मुख्य व्यवसाय म्हणजे जो खवा जो दुधापासून बनला जातो तो याचा मुख्य व्यवसाय बघा इथे लिहिला आहे. खवा वगैरे हॉटेल होतं हे, चहा निंबू पाणी वगैरे सगळं. आता सध्या इथे लोक राहत नाहीत. तुम्ही बघू शकता पूर्ण वस्ती आहे.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण सगळे पॉईंट बघितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.